हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता मी मस्त अशी रेडी झाली आणि आम्ही चाललोय फायनली. म्हणजे खूप प्लॅन आमचे फेल झाले, आता फायनली चाललोय जेजुरीला. तर तू काय काय होते ते तुम्ही पुढे बघाच आणि कशी दिसते ना ते पण मला कॉमेंट करून सांगा. आणि हेअरस्टाईल सिम्पल केली, गल्ला वगैरे घ्यायचा आहे. चला. साडी घालायची आणि रेडी व्हायचं ना की खूपच घरात पसारा होतो. तसंच आज काहीतरी माझ्यासोबत आणि आमच्यासोबत माधुरीताई आणि राहुल दादा पण येत आहेत. तर बघू, त्यांना पण घेतोय आम्ही आणि निघतो. हा, खाली येऊन थांबलेत ते.
मॅपला टाकतेस काय जरा? काय काय व्हिडिओ काढतेस?
काय आ
हम्म. आमचा तर चष्मा लावून बसला इकडे. राहुल, बॅग डिकीत टाक.
व्हिडिओत घेऊ ना ये.
बॅग मागे टाकू? इथूनच टाक ना. नाही, इथून. वाव.
आणि ह्या आहेत आमच्या माधुरीताई, तर त्यांच्यासोबत पण व्हिडिओ घेतले. आणि ते लागला म्हणजे घाट रस्ता, तर इथून ना पूर्ण पुणं दिसत होतं. तर आम्ही कधी पोचलो नाही लक्षातच नाही आले आणि पोचलो आम्ही इथं मंदिराच्या पायथ्याशी गाडी पार्क केली आणि निघालो. नेमकं ऊन झालं आणि पोचलो. तर त्यांना बोलत होती चला लवकर वरती, कारण की खूप ऊन लागायला लागलेलं. तर मस्त असं भंडारा वगैरे सगळा घेतला आणि ओटी वगैरे घेऊन आणि वरती गेलो. आम्हाला काय एवढं माहिती नव्हतं, नवीनच आम्ही म्हणजे फर्स्ट टाईमच आलेलो इथं. चार वर्षापासूनची माझी तर इच्छा होती की कधी जायचं म्हणून, आणि एक दोन महिना झाले आम्हाला ना प्लॅन बनवून ते फेल व्हायचे की आपण ना जाऊया जाऊया, पण जाणं काय होत नाही आणि ठरतच नव्हतं. तर त्याला बोलतात ना मुहूर्तच लागतो, ते तेच झालं आमच्यासोबत. तर मग फायनली ठरवलं की जायचं असं आणि मग निघालो आम्ही जायला आणि पायऱ्या वगैरे स्टेप चढायला घेतल्या. तर हे बोलत होते तुला ना गर्दीमध्ये काय एवढा कॉन्फिडन्स येणार नाही, पण मी व्हिडिओ वगैरे घेतले ना तर ते बोलत होते हां हां बोलते तुला कॉन्फिडन्स आहे. आणि वरून हे असं काहीतरी दिसत होतं. मस्त सिटी आहे जेजुरी, तर छान वाटलं इथं येऊन. जास्त काही स्टेप्स नव्हत्या तर लवकर आम्ही पोचलो वरती. आणि एवढा भंडारा वगैरे खेळलो ना म्हणजे भरपूर फोटो वगैरे. तर माझा मोबाईल डायरेक्ट हँग झालेला, फुल गरम झालेला मोबाईल. आणि सगळ्यांचं मस्त फोटो वगैरे काढून झालं आणि मग बसलेलो थोडंसं निवांत लाडू वगैरे खात. मस्त माधुरीताईंनी बनवून आणलेले लाडू, तर तेच खात बसलेलो आणि मस्त तिकडे पण फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले.
लड्डू पार्टी हमारी.
तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा, तुमच्यासाठी मराठी बोल घ्या.
नाही तो नाही खा. अरे खा. त्याने शंभर रुपये राखा
असू दे,
एका टेन्शन घालवलंय.
गेला ना टेन्शन, शंभर रुपये देऊन बस आला.
आता जिंदगीमध्ये काय टेन्शन नाही. अरे पण भाई तो विचारतो बघ कसं कसा पाचशेचा का हजार जाऊ शंभर शंभरचा टेन्शन घालवा आपण. आम्ही भेटायला आले, टेन्शन कधीच जाणार नाही. और काय?
बिस्किट आहे.
बस झाला, बंद कर.
मस्त दर्शन वगैरे झालं ह्यावेळेस आणि जास्त खुशी तर फोटो जास्त काढल्याची आहे, कारण की खूप सारे फोटो मन भरून काढले आम्ही. आणि परत निघालो तर महाप्रसाद वगैरे घेतला आणि उतरता उतरता खूप सारी शॉपिंग पण केली येता येता. आणि इथं बघा कुत्र्याला पण सोडलं नाही लोकांनी, त्याला पण भंडारा लावलेला, तर आम्ही त्याला हसत होतो, बोलते दाखव त्याला पण व्हिडिओमध्ये. मग परतीच्या प्रवासाला निघालो आणि इथं गोमात्याचं पण दर्शन झालं आम्हाला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.